नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, कारण की मी उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणून सांगतो की तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये आता म्हणजे आज आहे अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, आणखीन तीन दिवस पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर एकतीस मे पासून ते पाच जूनपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. माझी तुम्हाला विनंती, तुम्ही काय करा, एकतीस मे ते पाच जूनपर्यंत तुम्ही शेतीचे काम आटपून घ्या, कापसाची लागवडी करायची करून घ्या. त्याच्यानंतर तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे सहा जूनला परत पाऊस येणार आहे. म्हणजे सहाला येईल, सातला वाढत जाईल, आठला वाढत जाईल, नऊला वाढत जाईल, तसाच वाढत वाढत म्हणजे तीस तारखेपर्यंत म्हणजे तुमच्या उत्तर महाराष्ट्राची चांगली पेरणी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण आता राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, हा अंदाज म्हणजे चाळीसगाव तालुक्यातून लोंढेगाव या ठिकाणी देत आहे. तर या ठिकाणून राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, तुम्ही काय करा, आणखीन आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा जवळपास तीस मे पर्यंत भाग बदलत बदलत दररोज पाऊस पडणार आहे, मुसळधार, कुठं वाहून कुठं रिमझिम. त्याच्यानंतर एकतीस मेला लगेच वारं सुटणार आहे. एकतीस मे पासून ते पाच जून सहा जून पर्यंत ऊन पडणार आहे, सूर्यदर्शन करणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. माझी सगळ्याला विनंती, जमिनीमध्ये एक फूट ओल आहे, जर पेरणी करायला काही हरकत नाही. त्याच्यानंतर लागवडी कापसाच्या करायच्या असं तर रेगाट्या असं टोचून सरकी लावा. टोचून लावल्याच्या नंतर चांगलं पीक येत आहे आणि तुम्ही लागल्या लावल्याच्या नंतर जमिनीत एक फूट ओल असल्यामुळं तुमचे काही कापस खराब होणार नाहीत, म्हणून हे लक्षात येतं. पण राज्यात मात्र तीस मे पर्यंत राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर राज्यातला संपूर्ण पाऊस एक जूनला मात्र सगळीकडे सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला, लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.